डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने बहादरपुरा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथे भाई माजी आमदार ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी गुरुनाथरावजी कुरुडे साहेब यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये बोलताना म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केल्यामुळेच आज ही समाजाची मोठी प्रगती निर्माण झालेली आपल्याला दिसत आहे. तर त्या आपण त्यांचं भाषण ऐकूया.
तर हीच गोष्ट मला मिळणार आहे. याचा विचार त्यांनी खूप केला आणि विचार करून जात बदलण्याचा, धर्म बदलण्याचा निर्णय केला आणि धर्म बदलून बौद्ध धर्म स्वीकारला. का? तर बौद्ध धर्मामध्ये समानता आहे. हिंदू धर्मामध्ये चार वर्ण आहे, उच्च वर्ण आणि खालचा वर्ण. तर ह्याला निषेध करत असेल तर बौद्ध धर्मच योग्य आहे हे त्यांनी ठरवून टाकलं आणि निश्चय केला आणि एकोणीसशे पस्तीस साली जाहीर केलं की मी हिंदू धर्मात जन्मलो असलो तर हिंदू धर्मात मानणार नाही, हिंदू धर्म सोडणार. कोणता तरी दुसरा धर्म बदलला आणि बौद्ध धर्म स्वीकारला. याला जास्त महत्व आवडलं. आज महत्व बाबासाहेबाला या धर्म धर्म बदलल्यामुळे आलेलं आहे. आज बुद्ध धर्मात असते तर महार म्हणून राहिले असते, तर महार पण त्याचं त्यांचं तर गेलंच, पण सगळ्या समाजाचं गेलं महार पण. अशा प्रकारे धर्म बदलामुळे हा प्रकार झालेला आहे. क्रांती झाली फार मोठी. शिक्षण त्यांचं महात्मा गांधी बरोबर होतं, नेहरू बरोबर होतं, पण बरोबर मान मानत होते काय? आता मानतात, घटना तज्ञ आहेत, जगात विद्वान माणूस होता, आता मानतात, कारण धर्म धर्मामध्ये नाही काय. तर हिंदू धर्मामध्ये जी विषमता होती ती विषमता नष्ट करण्याचं फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे. अजून झाली नाही विषमता नष्ट, अजून आहे, ती झाली पाहिजे. पण बाबासाहेबांनी फार मोठं काम केलं आणि म्हणून त्याचं मोठं त्याच्यामध्ये धर्म बदलला नाही. धर्म बदल सोपी गोष्ट नाही. धर्म बदलणं म्हणजे क्रांती आहे फार मोठी, फार मोठी क्रांती केली त्यांनी. आणि ज्या क्रांतीमुळं आज लाखो लोक जे शूद्र होते, शूद्र म्हणत होते, शूद्राचे ब्राह्मण झाले, ब्राह्मणाचे शूद्र झाले आणि सगळ्यांना समान संधी मिळाली या समान धर्मामुळं, बुद्ध धर्मामुळं. त्या बुद्ध गयाला आम्ही गेलो होतो, त्यांचं मूळ ठिकाण बघितलं, त्यांचं तत्वज्ञान अभ्यास केलं, पण त्याचा तत्वज्ञानाचा अभ्यास बाबासाहेबांनी केला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट बाबासाहेबांनी केली की धर्म बदलला, म्हणून त्यांचं मोठेपण आहे, जगात मोठेपण आहे, राहणार आहे, राहील, राहणारच आहे. फार मोठी क्रांती केली, एवढंच बोलतो, जास्त बोलत नाही. आणि म्हणून बाबासाहेबांना वंदन करून, महात्मा फुलेला वंदन करून, सर्व नेत्यांना वंदन करून आपण हा कार्यक्रम ठेवला आणि मला अध्यक्ष अध्यक्ष केलं त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो. जय क्रांती, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपले शान माजी आमदार आदरणीय भाई गुरुनाथ गुरुनाथराव कुरुडे साहेब यांनी अध्यक्ष समारोप करून या ठिकाणी.